नमस्कार, आरशांच्या या भन्नाट दुनियेत आपलं स्वागत आहे. आज आपण काय करणार आहोत? तर आरशांमागे जे काही विज्ञान दडलंय ना, ते एकदम सोपं करून समजून घेणार आहोत. चला तर मग थेट सुरुवातच करूया. हा प्रश्न मला खात्री आहे आपल्याला कधी ना कधी पडलाच असेल, बरोबर ना? म्हणजे बघा, बाथरूममधला आरसा एकदम आपलं खरोखरं रूप दाखवतो, पण तेच जत्रेतल्या त्या हास्यदालनातला आरसा आठवतोय? किंवा अगदी घरातला साधा चमचा जरी उचलून बघितला की आपलं प्रतिबिंब एकदम विचित्र दिसू लागतं. मग असं का होतं? काय आहे यामागचं रहस्य? या मोठ्या रहस्याचं उत्तर खरं तर अगदी सोपं आहे आणि ते कुठे दडलंय माहितीये? आरशाच्या आकारात. हो, अगदी बरोबर. फक्त आरशाचा आकार तोच ठरवतो की आपल्याला दिसणारं प्रतिबिंब खरं आहे की तो केवळ एक भास आहे. बरं, मग ह्या वेड्यावाकड्या प्रतिमांचं कोडं सोडवायचं असेल तर त्याआधी आपल्याला त्या आरशाबद्दल जाणून घ्यावं लागेल, जो असं समजूया की नेहमी खरं बोलतो. हो, म्हणजे आपला साधा सपाट आरसा. त्यात इतकं स्पष्ट आणि अचूक प्रतिबिंब कसं दिसतं, आधी ते समजून घेऊया. सपाट आरसा म्हणजे नेमकं काय असतं? काही नाही, अगदी सोपं आहे. एका सपाट काचेच्या तुकड्यावर ॲल्युमिनियम किंवा चांदीचा एकदम पातळ थर लावलेला असतो. हा थरच प्रकाशाला परत पाठवतो, म्हणजे परावर्तित करतो. आणि हो, तो थर खराब होऊ नये म्हणून त्याच्या संरक्षणासाठी मागे एक वेगळा लेप दिलेला असतो. बस, इतकंच. आता बघा, सपाट आरशाचं विज्ञान एकदम सरळसोट आहे. वस्तूवरून येणारे प्रकाशकिरण आरशावर आदळतात आणि एका ठरलेल्या नियमाप्रमाणे परत फिरतात. गंमत पुढे आहे. आपला मेंदू काय करतो? तो या परत फिरलेल्या किरणांना आरशाच्या मागे कुठेतरी एकत्र आल्याचा अंदाज लावतो आणि यामुळेच आपल्याला एक स्पष्ट प्रतिमा दिसते. पण लक्षात घ्या, ही प्रतिमा तिथे खरोखर नसते, तो फक्त एक भास असतो. म्हणूनच विज्ञान याला आभासी प्रतिमा असं म्हणतं. म्हणजे थोडक्यात काय, तर सपाट आरसा जवळजवळ नेहमी खरं बोलतो. तो आपलं तंतोतंत प्रतिबिंब दाखवतो. पण हो, एक छोटीशी गंमत नक्की करतो. आपला उजवा हात आरशात डावा दिसतो आणि डावा उजवा. कधी करून बघितले? चला तर मग आता येऊया आपल्या मूळ मुद्द्यावर, आपल्या मूळ प्रश्नाकडे. काय होतं जेव्हा आरशाचा पृष्ठभाग सपाट नसतो, म्हणजे तो वाकलेला असतो, तेव्हा काय घडतं? जेव्हा आरसा वक्र असतो तेव्हा त्याचे मुख्य दोन प्रकार पडतात, अंतर्वक्र आणि बहिर्वक्र. आता ही नावं ऐकून घाबरू नका, हे समजायला एकदम सोपं आहे. घरातला चमचा आठवा. चमच्याचा जो आतला खोलगट भाग आहे ना, तो झाला अंतर्वक्र आरसा आणि त्याचा जो बाहेरचा फुगीर भाग आहे तो झाला बहिर्वक्र आरसा. आहे की नाही सोपं?
आणि इथेच या सगळ्यामागचं खरं रहस्य उलगडतं. या दोन्ही आरशांची जादू कशात आहे? तर ते प्रकाशाला कसं हाताळतात यात. अंतर्वक्र आरसा म्हणजे चमच्याचा आतला भाग. तो प्रकाश किरणांना एकाच बिंदूवर एकत्र आणतो. याला म्हणतात अभिसरण. आणि बहिर्वक्र आरसा म्हणजे चमच्याचा बाहेरचा भाग. तो प्रकाश किरणांना सगळ्या दिशांना पसरवून टाकतो. याला म्हणतात अपसरण. एकत्र आणणं आणि पसरवणं हाच तो सगळा खेळ आहे. हे आरसे म्हणजे जणू भ्रमाचे जादूगारच आहेत. चला तर मग जरा जवळून बघूया की हे जादूगार प्रकाशाच्या साध्यासुध्या नियमांचा वापर करून आपल्याला चक्रावून कसं टाकतात. आता इथे काही नियम दिसतात, पण काळजी करू नका, आपल्याला या नियमांच्या खोलात अजिबात जायचं नाहीये. महत्वाचा मुद्दा फक्त एवढाच आहे की प्रकाश नेहमी याच साध्या नियमांनुसार वागतो आणि त्यामुळेच शास्त्रज्ञांना अगदी अचूकपणे सांगता येतं की वस्तू कुठे ठेवली की तिची प्रतिमा कशी दिसेल. आणि म्हणूनच आपल्याला कधी मोठी, कधी लहान, तर कधी उलटी प्रतिमा दिसते. हा जो अंतर्वक्र आरसा आहे ना, तो म्हणजे एक बहुरूपी कलाकारच आहे. तो वस्तूच्या जागेनुसार आपलं रूप बदलतो. बघा, वस्तू आरशाच्या अगदी जवळ असेल तर तिची मोठी आणि सरळ प्रतिमा दिसते. जरा दूर ठेवली तर उलटी आणि समान आकाराची दिसेल आणि खूपच दूर ठेवली तर उलटी आणि लहान प्रतिमा दिसेल. किती गंमत आहे ना? आणि याच गुणामुळे दातांचे डॉक्टर दातांची मोठी प्रतिमा पाहण्यासाठी याचा वापर करतात. अंतर्वक्र आरशाच्या तुलनेत बहिर्वक्र आरशाचं काम एकदम सरळसोट आहे. तो फार नाटकं करत नाही. तो नेहमी वस्तूची लहान आणि सरळ प्रतिमाच तयार करतो. मग याचा फायदा काय? अरे, फायदा खूप मोठा आहे. यामुळे आपल्याला एकाच वेळी खूप मोठा परिसर नजरेच्या टप्प्यात येतो. बरं, हे सगळं विज्ञान वगैरे तर ठीक आहे, पण ह्या सगळ्याचा आपल्या रोजच्या आयुष्यात काय उपयोग? कुठे वापरतो आपण हे आरसे? चला बघूया. अंतर्वक्र आरसा, जो प्रकाश एकत्र करतो, कुठे कुठे वापरतो आपण त्याला? गाडीचे हेडलाईट्स बघा. तिथला आरसा बल्बचा प्रकाश एकत्र करून एक तीव्र झोत तयार करतो. दाढी किंवा मेकअपचे आरसे, जे चेहऱ्याचं मोठं प्रतिबिंब दाखवतात. इतकंच काय, मोठमोठ्या सौरभट्ट्यांमध्ये सूर्यप्रकाश एका जागी केंद्रित करून प्रचंड उष्णता निर्माण करण्यासाठी सुद्धा याच आरशांचा वापर होतो. म्हणजे बघा, याची प्रकाश एकत्र करण्याची क्षमता किती कामाची आहे. आणि बहिर्वक्र आरसा, जो प्रकाश पसरवतो, याचा उपयोग तर आपण रोजच अनुभवतो. गाडीचे साईड व्ह्यू मिरर, ते बहिर्वक्र असतात, म्हणूनच आपल्याला मागचा मोठा रस्ता दिसतो. दुकानांमध्ये किंवा मोठमोठ्या पार्किंग लॉटमध्ये कोपऱ्यात लावलेले सुरक्षा आरसे आठवा किंवा धोकादायक वळणांवरचे आरसे. हे सगळे आपल्याला एक विस्तृत दृष्टिक्षेप देतात, ज्यामुळे आपली सुरक्षितता वाढते. आणि म्हणूनच गाडीच्या त्या साईड मिररवर लिहिलेलं असतं, "Objects in the mirror are closer than they appear." आता कळलं त्यामागचं कारण?
तर हा आहे सगळा खेळ आरशाच्या आकाराचा. सपाट, खोलगट किंवा फुगीर. फक्त आरशाचा आकार बदलला की प्रकाशाचा खेळ बदलतो आणि जगाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनही. एका साध्या आकारात किती मोठी ताकद दडली आहे, नाही का? आत्तापर्यंत आपण पाहिलं की आरसे प्रकाशाला अडवून परत पाठवतात, म्हणजे परावर्तित करतात. पण कधी असा विचार केलाय की जेव्हा प्रकाश एखाद्या वस्तूच्या आरपार जातो, म्हणजे एखाद्या पारदर्शक वस्तूच्या, जसं की भिंग, तेव्हा काय होत असेल? हे एक वेगळंच आणि तितकंच रंजक विज्ञान आहे. पण त्यावर बोलूया पुन्हा कधीतरी.